Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Jalgaon जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या प्रचार तोफ या थांबल्या असून आता प्रत्येक मतदाराचे मत आणि उमेदवाराचे भवितव्य उद्या मतपेटीत हे बंद होणार आहे. प्रत्येक वरिष्ठ लोकप्रतिनिधी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क इतर नागरिकांसह जाऊन मतदान केंद्रावर बजावणार आहे. यात माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे, माजी खासदार रक्षा खडसे, भुसावळचे आमदार संजय सावकारे, माजी आमदार संतोष चौधरी, माजी खासदार डॉक्टर उल्हासराव पाटील, माजी आमदार निळकंठ फालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिन चौधरी, नगराध्यक्ष रमण भोळे या दिग्गजांसह आदी पदाधिकारी आणि नगरसेवक सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क उद्या बजावणार आहे. यातच माजी प्रभारी नगराध्यक्ष अनिल चौधरी हे प्रथमच भुसावळ सोडून यावल येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यांच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात नक्कीच खळबळही उडणार आहे. यावल तालुक्यातील ग्रामीण भागातील विकास कामांच्या आराखड्याचा विचार केला असता अनिल चौधरी यांनी ग्रामीण भागातील या खेड्यांची एकंदरीतच विकास कार्यांची सूत्रे आपल्या हाती घेतल्याचे दिसून येत आहे.